नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मी माझी दीर्घकथा मालिका सप्तपदी ही तुमच्यासाठी सादर करत आहे. तर त्यातला पुढचा भाग म्हणजे भाग तिसरा आपण आता ऐकूयात. तर आपण पाहिलं का विक्रांत आणि संयोगिता हॉस्पिटलमध्ये आहेत. त्यांचा अपघात झालेला आहे आणि संयोगिता विक्रांतची बायको अजून शुद्धीवर आलेली नाही आहे. तर विक्रांत हा अनाथाश्रममध्ये लहानाचा मोठा झाला होता. तर तिथेपर्यंत आपण ती कथा ऐकली होती. आता तिथून पुढे हा तिसरा भाग. तर विक्रांत असा म्हणतो मावशींना, ज्या अनाथाश्रमाच्या संचालिका आहेत, की मी पुढे मोठा होऊन इतका मोठा पैसेवाला होईन की माझ्या पैशाचा उपयोग अनाथ मुलांना त्या पैशाचा उपयोग होईल. आता पुढे आज विक्रांत आणि संयोगिताला हॉस्पिटलमध्ये येऊन 4 दिवस झाले होते. विक्रांत सकाळीच संयोगिताला बघून आला होता. ती अजून शुद्धीवर आली नव्हती. दुपारी संदीप आला. त्याने विक्रांतसाठी नवीन सेलफोन आणला होता, कारण ॲक्सिडेंटमध्ये विक्रांत आणि संयोगिताचा फोनही डॅमेज झाला होता. विक्रांत, हा न्यू फोन तुझ्यासाठी. यात मी माझ्याकडचे बरेच कॉन्टॅक्ट ॲड केलेत. अजून कोणाचे नंबर हवेत तुला ते सांग, संदीप म्हणाला. ओके सँडी, विक्रांत म्हणाला. Mister Vikrant, there is a good news for you, असं म्हणत डॉक्टर रूममध्ये आले. काय झाले डॉक्टर? विक्रांतने विचारले. मिस्टर विक्रांत, तुमची वाईफ आता आउट ऑफ डेंजर आहे आणि त्या शुद्धीवरही आल्या आहेत. हो, thank you doctor. Can I see her? विक्रांतने विचारले. हो, तुमच्या बाजूच्या रूममध्ये त्यांना नर्स शिफ्ट करत आहेत, तुम्ही भेटू शकता, डॉक्टर म्हणाले. मग विक्रांत आणि संदीप दोघेही संयोगिताला भेटायला गेले. संयोगिताने आता डोळे उघडले होते. तिची आई तिच्या बाजूलाच बसली होती. विक्रांत तिच्याजवळ गेला. गीतू, कशी आहेस तू? आता बरं वाटते ना तुला? विक्रांतने असे विचारलं. पण संयोगिता विक्रांतकडे अनोळखी नजरेने बघत म्हणाली, कोण तुम्ही आणि मला कसे ओळखता? गीतू, अगं मी तुझा नवरा विक्रांत. आपण गोव्याला गेलो होतो आणि येताना हा अपघात झाला, विक्रांत म्हणाला. मग तिच्याही बोलली, अगं संयू, असं काय करतेस? तुझं विक्रांतबरोबर लग्न झालं आहे. 2 वर्ष झाली तुमच्या लग्नाला. आई, मला नाही आठवत काही. पण मल्हार कुठे आहे? मी अशी हॉस्पिटलमध्ये असताना तो कसा काय माझ्याजवळ नाही? गीतूने विचारले. तेवढ्यात डॉक्टर आत आले. डॉक्टर, माझी वाईफच मला ओळखत नाही, असे कसे? विक्रांतने विचारले. एक मिनिट मिस्टर विक्रांत, मला त्यांना चेक करू दे, म्हणत डॉक्टरनी संयोगिताला चेक केले. मला वाटते मिस्टर विक्रांत, अपघातात त्यांची मेमरी लॉस झाली आहे. डोक्याला जबरदस्त मार लागल्यामुळे असं होऊ शकतं. म्हणजे डॉक्टर, तिला पुन्हा कधीच काही आठवणार नाही का की आमचे लग्न झाले आहे ते? विक्रांतने विचारले. मिस्टर विक्रांत, त्यांना लग्नाआधीचं त्यांचं लाईफ आठवते आहे, पण त्यानंतरचे आठवत नाही.
पण त्या आठवणी किंवा घटना पुन्हा त्यांना आठवण करून दिल्या तर कदाचित त्यांची मेमरी परत येईल, पण त्याला किती दिवस लागतील हे मी सांगू शकत नाही. त्यांची मेमरी महिनाभरात परत येईल किंवा वर्षसुद्धा लागू शकते, डॉक्टर असं म्हणाले. आई, मल्हार कुठे आहे? मला त्याला भेटायचं आहे, संयोगिता बोलत होती. मल्हारचं नाव गीतूच्या तोंडून ऐकून विक्रांतच्या हृदयाचे अगणित तुकडे झाले. त्याच्या डोळ्यातून अखंड अश्रू वाहू लागले. हे मल्हार कोण? त्यांना बोलवून घ्या. मिसेस संयोगिता यांना त्यांना भेटून बरं वाटणार असेल तर लवकर त्यांना बोलवा. आणि हो, एकदम त्यांना ताण येईल असं काही बोलू किंवा विचारू नका. शक्यतो त्यांच्या कलाने घ्या. इतके बोलून डॉक्टर रूममधून निघून गेले. विक्रांतने पुन्हा गीतूला विचारले, गीतू, तू खरंच मला ओळखत नाहीस का? बघ ना, थोडं तरी तुला आठवते का? नाही मिस्टर, तुम्ही कोण आहात हे मलाच माहिती नाही आणि मी कधी तुम्हाला भेटले तेच मला आठवत नाही. तसंही माझी आणि मल्हारची एंगेजमेंट झाली, मग तुम्हाला मी का भेटेन? तुम्हाला मी बघितलेलेही आठवत नाही. तिची आई हे ऐकून एकदम शॉक झाली. ओ my sweet princess, तू शुद्धीवर आलीस बेटा, संयुक्ते बाबा आत येत म्हणाले. त्यांना बघून विक्रांतने हाताची मूठ रागाने आवळली. संदीपने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्याला शांत राहा असंच संदीपला सुचवायचे होते. बाबा, मल्हार कुठे आहे आणि मला अजून तो भेटायला का नाही आला? गीतूने विचारले. हो बेटा, तू शांत हो, मी मल्हारला सांगतो, तो लवकरच तुला भेटायला येईल. तुला कसे वाटतं आता संयोगिता? बाबांनी तिला विचारले. मी ठीक आहे, पण डोकं दुखत आहे माझे, संयोगिता म्हणाली. तुझे ऑपरेशन झाले आहे, सो थोडं दुखेल, पण तू जास्त विचार करू नको, लवकर आपण आपल्या घरी जाऊ, असं बोलून बाबांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. बाबा, मल्हारला कॉल करा. हो हो, तू झोप, मी कॉल करतो, बाबा म्हणाले. विक्रांत तर सुन्न झाला होता. त्याची जिवलग बायको त्याला ओळखत नव्हती, पण तिचा एक्स बॉयफ्रेंड मल्हार मात्र तिच्या लक्षात होता. हे कसं काय शक्य आहे? मी इतका जीव लावला, प्रेम केले, त्याची किंमत शून्य, असा विचार करत तो आपल्या रूममध्ये आला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहतच होते. विकी, नको इतका स्ट्रेस घेऊ, मी समजू शकतो तुला किती त्रास होत असेल या सगळ्याचा, संदीप म्हणाला. सँडी, अरे गीतूला मी आठवत नाही, माझं प्रेम आठवत नाही, मात्र तो नालायक मल्हार ज्याने फक्त आणि फक्त तिला त्रासच दिला माझ्या गीतूला, तो तिच्या स्मृतीत आहे, पण मी नाही, विक्रांत म्हणाला. विकी, हे थोडे दिवसासाठी असेल बघ, वहिनींना सगळं आठवेल. अरे आज मेडिकल सायन्स इतके ॲडव्हान्स झाले आहे, आपण वहिनींना चांगल्या स्पेशालिस्टची ट्रीटमेंट देऊ, नको काळजी करू तू, संदीप त्याचं मन राखण्यासाठी म्हणाला.
पण आतून त्यालाही खूप त्रास होत होता. तुला लवकर रिकवर व्हायचं आहे ना विकी, तेव्हा तू असा निराश होऊ नकोस, संदीप म्हणाला. सँडी, कोणासाठी मी बरा होऊ सांग ना? जी माझं संपूर्ण जग आहे, माझी गीतू, तीच मला विसरून गेली. विकी, आता नियतीच्या मनात काय आहे हे आपण कसे सांगणार ना? पण आपणच होप सोडल्या तर मग काहीच होणार नाही. आपण उलट जास्त प्रयत्न करू. मी, विराज आहोत ना तुझ्यासोबत, सगळं नीट होईल. मग संदीपने जबरदस्ती विक्रांतला झोपवले. संदीपही आता विचारात पडला होता की संयोगिताला लग्नाआधीचं सगळं आठवत होते, पण लग्नानंतरचे काहीच कसे आठवत नाही. असे खरंच झाले असेल तर विक्रांत कसा जगणार संयोगिताशिवाय? आणि तिची मेमरी परत नाही आली तर काय? विक्रांतला तर ही गोष्ट सहनच होऊ शकत नव्हती, कारण खूप प्रेम करत होता तो संयोगितावर. त्याला तिच्याशिवाय जवळचं आपलं असं कोणीच नव्हतं. तो नालायक मल्हार मात्र संयोगिताच्या अजून लक्षात आहे. कसे होणार पुढे? मी काय मदत करू शकतो विक्रांतची? असा विचार संदीप करत राहिला. संध्याकाळी विराज विक्रांतला भेटायला आला. विक्रांतने विचारले, विराज, अपघाताबद्दल काही समजले का? नाही विक्रांत, काहीच काहीच तसं तू म्हणतो तसं नाही घडलेलं. मुद्दाम कोणी तुझा अपघात नाही घडवून आणला. तुझ्या कारच्या मागे एक पाण्याचा टँकर होता. त्या टँकरचा ड्रायव्हर ड्रिंक करून टँकर चालवत होता. सो तो स्पीडमध्ये चालवत होता, त्यामुळे त्याला टँकर कंट्रोल नाही करता आला आणि पुढे तुझ्या कारला येऊन धडकला. त्या ड्रायव्हरला हायवेच्या पोलिसांनी अटक केली आहे. तोही सध्या हॉस्पिटलमध्ये आहे, विराजने सांगितले. ओके विराज, विक्रांत म्हणाला. विक्रांत, वहिनी शुद्धीवर आल्या का? कशा आहेत त्या? विराजने विचारले. विक्रांतने मग संयोगिताच्या मेमरी लॉसबद्दल त्याला सांगितले. ओ नो विक्रांत, चल आपण वहिनींना भेटूया, बघू मला तरी त्या ओळखतात का, चल म्हणत विराज विक्रांत आणि संदीपला घेऊन संयोगिताच्या रूममध्ये आले. संयोगिता उठून बसली होती. नुकतेच तिने चहा घेतला होता. वहिनी कशा आहात? विराजने संयोगिताला विचारले. मी ठीक आहे, पण तुम्ही कोण? वहिनी, मी तुमच्या नवऱ्याचा बेस्ट फ्रेंड इन्स्पेक्टर विराज. नाही ओळखलं का मला? विराज म्हणाला. नाही, खरंच मला आठवत नाही हो काहीच. हे विक्रांत आणि माझी आई म्हणते की माझं लग्न झालं आहे या विक्रांत यांच्यासोबत, पण ते म्हणतात म्हणून मी विश्वास ठेवते की माझं लग्न झालंही असेल, पण मला थोडं तरी आठवायला नको का? मला या विक्रांत किंवा यांच्यासोबतचे कोणतेच क्षण आठवत नाहीत. मग मी कसं मान्य करू की माझं लग्न झालं आहे? संयोगिता म्हणाली. माझं लग्न तर मल्हारसोबत ठरलं होते. आमची एंगेजमेंटसुद्धा झाली होती. माझ्या बोटात मल्हारने एंगेजमेंटची रिंगही घातली होती. ती बहुतेक ॲक्सिडेंटमध्ये हरवली असेल, कारण आता माझ्याकडे ती रिंग नाही आहे, संयोगिता म्हणाली. ओके वहिनी, नका जास्त टेन्शन घेऊ, हळूहळू तुम्हाला सगळं आठवायला लागेल, विराज म्हणाला. विक्रांत तर आपल्या लाडक्या गीतूला लांबूनच बघू शकत होता. ती त्याची बायको असूनही तो तिचा हातात हातही घेऊ शकत नव्हता. त्याला खूप वाईट वाटत होते. पण आता नियतीने मांडलेल्या खेळापुढे कोणाचेच काही चालले नव्हते.
ते लोक बोलत असताना मल्हार तिथे आला. ओ मल्हार, कुठे होतास तू? माझा इतका मोठा ॲक्सिडेंट झाला तरी तू मला भेटायला का नाही आलास? गीतू मल्हारला बघून म्हणाली. हो संयू, तू शांत हो आधी. अगं मी कामासाठी बाहेर गेलो होतो. जसे मला समजले तुझ्या ॲक्सिडेंटबद्दल तसा थेट आता इकडे निघून आलो. तू बरी आहेस ना? मल्हारने विचारले. हो मल्हार, आता तू आलास ना मग मी लवकर बरी होईन, गीतू म्हणाले. विक्रांतला हे सगळं बघून भयानक राग येत होता. मल्हार त्याला त्याच्या नजरेसमोर नको असायचा आणि आता तो चक्क माझ्या गीतूसोबत होता. याला जनाची नाही पण निदान मनाची तरी लाज नसेल का? विक्रांत मनातच विचार करत होता. मल्हार, हे सर्वजण बोलत आहेत की माझं या विक्रांत यांच्यासोबत लग्न झालं आहे, म्हणून तू त्यांना सांग ना की आपलं लग्न होणार आहे, संयोगिता म्हणाले. हो हो संयू, तू नको काळजी करू, मी सांगतो. ओके, तू पडून राहा आणि मी इथेच आहे, मल्हार म्हणाला. विक्रांत रूमच्या बाहेर निघून आला. आपल्याच बायकोला तो असं दुसऱ्यासोबत आणि तेही त्या नालायक मल्हारसोबत बघू शकत नव्हता. संदीपही बाहेर आला. विक्रांत, मला समजते सगळं, तुला काय वाटत असेल, पण आता परिस्थिती तशी आहे, आपण काय करू शकतो? संदीप बोलत होता. ते बोलत असतानाच कल्पना बाहेर आल्या. विक्रांत, डॉक्टरनीच सांगितले आहे की मल्हार कोण त्याला बोलून घ्या, पण त्यालाही संयोगिताच्या तब्येतीबद्दल सांगा. आता संयोगिता ज्या कंडिशनमध्ये आहे तसंच तिला राहू द्या. कदाचित मल्हारसोबत राहून तिची मेमरी परत येऊ शकते, म्हणून मल्हार इथे आला आणि त्यालाही डॉक्टरांनी तेच बोलले की संयोगिताला जे वाटते ते खरं आहे असं दाखवा. आई म्हणाला. हो आई, मी समजू शकतो. एव्हाना विराजी बाहेर आला होता. विक्रांत, तुम्ही काळजी नका करू, सगळं नीट होईल, आई म्हणाल्या. हो आई, पण आता प्रश्न हा आहे की गीतू तुमच्याकडे राहणार की माझ्याकडे? ऑफकोर्स आमच्या घरी, जोपर्यंत तिची मेमरी परत येत नाही. अचानक विलास, संयोगिताचे बाबा तिथे आले आणि म्हणाले. विक्रांतला त्यांना बघूनही चेहऱ्यावर आठ्या पडल्या. तसे विराजने त्याच्या खांद्यावर थोपटले. मल्हारी बाहेर आला होता. त्याला बघून विक्रांत म्हणाला, मल्हार, आता गीतूची कंडिशन बघता तुला इथे बोलवले आहे, पण एक लक्षात ठेव, गीतू माझी बायको आहे. तिच्या केसाला जरी धक्का लागला ना तर माझ्या इतका वाईट कोणी नसेल आणि कुठल्याही परिस्थितीत तिचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करू नकोस. तुला असाच अख्खा कापून टाकेन मी, समजलंस? विक्रांत म्हणाला. विक्रांत, तू नको काळजी करूस, तो असे काहीही करणार नाही आणि काही केले तर मी आहे ना, विराज म्हणाला. मल्हार शांतपणे ऐकून घेत होता. त्याला माहीत होते की विक्रांत काय चीज आहे. पुण्यातील नामांकित टॉप 10 बिझनेसमॅनपैकी विक्रांत एक होता आणि त्याच्याकडे पॉवर, पैसा सगळं होतं. त्याच्या मनात आले तर तो एका क्षणात मल्हारला उद्ध्वस्त करू शकला असता.
तर इथेच आज आपण इथेच थांबूया. कशी वाटते ही कथा नक्कीच मला सांगा. आता विक्रांत काय करेल? मल्हार आणि संयोगिताची एंगेजमेंट झाली होती, मग त्याचं काय झाले? मल्हारसोबत संयोगिताला बघून विक्रांत बघू शकेल का? हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढचा भाग घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.